म्हणा आता चालू केलं.
मला केलं चालू आता.
राम राम साहेब. काय साहेब, कुठे काय त्या झाले का चहा पाणी जेवण? आमचा आता जेवायचा टाइम झाला.
<clears throat> नमस्कार मित्रांनो, आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आता संध्याकाळची वेळ आहे. दिवसभर काही काम असल्यामुळे मला व्हिडिओज काढणं झालं नाही आणि <clears throat> संध्याकाळची वेळ आहे. तरी बघा इथं दावा ते घे का इकडे दावा हात लांबून येते हाताला. तरी बघा इथं दावा बांधलंय. ते दावा कशासाठी बांधलंय तर भाऊला नाही उठायला येत आणि भाऊला उठाय येत नाही, त्याच्यामुळं ही दावा बांधले. मग ही दावा बघून तरी उठायला येईल, पण म्हणते ते नाही जमत उठायला. का येत?
काय तुला आला का उठायला उठून?
हो का, हे दावा काय केलंय, दरवाजाला बांधलंय असं. हो का, हे बघा.
कडेला बांध.
कडीला बांधले या. तर तरी पण म्हणते ते भाऊ उठाय येत नाही.
उठा आल्याला को उठून उभा राहील, वाकडेवर उठा चालेल. काय करावं या मनात तर.
तर भाऊ म्हणते ते उठा येत नाही, तरी बघा हे दावा बांधलंय म्या आणि आता हो काही बांधलंय तरी पण असं म्हणते ते उठा येत नाही. मग आता काय करायचं सांगा, कारण आता
दुबारच उठत नाही तर काय करावं?
हाय अजून पाणी.
मग आता बांधलंय बरं का दावा, म्हणलं दावा बांध बांध, बरं आता उठा येत नाही. मग आता काय, आता आपण तर काय करू शकतोय? तर आता बघू आता काय रोज नुसतं असं असं भार देऊन जरी हे केलं का.
काय खवाटा बी नट लागू देतात, खवाटा बी दुखते ते बी. काय करावं त्याला का मला लागा लयच तू काय काका येडभर पडून नाही लागा.
मग आता त्यांनी उठायला पाहिजे बरं का. काय होतंय माहिती आहे का, मग आता ही दावा बांधलंय बरं का म्या, पण आता कसं काय करायचं? ही दावा बांधलंय पण त्यांना म्हणते ते उठायचीच नाही. मग आता काय ह्याच्या पुढं तर काय करू शकतो आपण? गाठी मारल्या तर काही बी केलंय.
ते तुकारामने उभं रात्री मारले का गाठी दुखल्या.
तरी पण थोडं नेट देऊन असं.
नाही लागा कलाल तर मग कोण करतील?
नाही, थोडं ते तिथं असं सवय लागस तर बाहेर तरी करूस तर.
उंबरावर बसून सनी गाठीला असं धरून.
एक तर अजून एक खाली मारायची गाठ वाटल्यास तर अशी.
उमऱ्यावर सुद्धा लागा दुकान उचलला नाही ठेवायला. काय करावं? का मला का हा होता येतं काय?
मग आता हो का, कसं काय करावं मग आता? त्यांना आता चालाय बी येत नाही निवळ आणि हे बांधलंय तर मग आता असं असं आहे.
आता म्हणलं बांध, तर बांधलंय. बघू मग आता काय करतेला प्रयत्न. तर आमचा आता आज माझी काय एकादस आहे, तर मला काय बघू दोन चार मी आहे तिथे एक पिरून ती आंबा खाईल. तर हो काही <clears throat> आंबा आहे तर दोन दिलेलं आणि आईनं टाकलं. हो का इथं आई म्हणली आज शेवायचा भात. हो का इथं भात शिजतोय शेवायचा. हे हे बघ,
नाही का?
हे बघा इथं भात शिजतोय शेवायचा. हे आणि दोन आंब ते आई म्हणते ती पिळून खाईल मग दोन आंब ते है नाही.
भातात काय करावं?
चांगला आंबा आहे भाई, केशर आंबा. दोन ह्याचा रस पडन बरं का.
आता सकाळ चपातीला करेन.
चांगला
ह्याच्यावर खायला मग एक आंबा पिळायला लागल.
नाही पिळाय तो कडेत आणलेला ती काय पिळाय बारक्या बघून आहे.
मगाशी दिलेला होय.
राहू दे उद्या
चांगले वास येते ह्याचे.
ते उद्या दोन
आता किती लागते लांब.
हा किती लिखात आणावं लागल.
नको होतो आता.
अगं ते शिजलं नाही अजून.
शिजतंय रे.
किती केव्हा येते.
शिजत तेवढं. हा किती आता आमुष्या, मला वाटते आमुष्या आता उद्या, आज एकादस, उद्या सोनारीची जत्रा आपली.
हो.
परवा दिवशी जावं लागलं सोनारीला सोमवारी.
बरं, त्यांना काय इसरत जाऊ बाबा मध्ये आले काय नाही.
तर माझ्या हा एकादस, मग आता ह्यांना शेवायचा भात केलाय.
काय
काय टेन्शन नाही. तर आई तर म्हणते आंबा मगाशी दिलेला होता ते एक पिळा खायला दिलता पण तिने खाल्लाच नाही वाटतं.
नाही खाल्ला.
मग ते पिळलाय. मग आता हे दोन आहेत अजून, बघू आता उद्याच्याला काय रस करायला. मग हे उंदरं खातेल नाही तर.
नाही पिशवी ठेवती.
हा नाही तर उंदरं खाते ती.
नाही.
ते चक्कू खाल्लं का मगाच? नाही तर का फुटलं होतं नाही काय?
होय.
मग खाल्लं.
ते फुटलं होतं व गाडीवर हादऱ्याने.
चांगलं लागलं ना.
गोड असतं. मला तर चक्कूच आवडते, दुसरं काहीच आवडत नाही.
काय साहेब हा काय बी खायला आणते.
मी बसली होती पोरगं म्हणलं आजी काय खातो?
मला चावायची गोष्ट.
त्याला दिल्या दोन मग ते काय करावं?
असू दे मग काय तर त्याला खायचं वस्तू आहे
हा.
काय
ती. गाडीवर जवळ पिकलेलं होतं त्याच्यामुळं केळं ती जरा दोन तीन ही झालती.
हो. दोन आहे ते अजून केळे ते.
तर मग शेवायचा भात केलाय. मग आपली फॅमिली म्हणते तुम्ही आई वडिला बरोबर जेवत कसं काय नाही. आता तुम्ही सकाळी नाश्ता केल्यावर जेवताव का परत तुम्ही?
दुपारा कुठं का कोणी?
हा दुपारी मी नसतो घरी. आणि दुपारी मग माझं कसं मला 12 ते 1च्या दरम्यान जेवायची सवय, मी नाश्ता बी कधी करत नाही.
नाही ना.
पाताळ आमटी करायची, भाकर बिजू घालायची आणि चमट्याने खातो.
ते काय सकाळी दोन
मग मी नाश्ता बी करत नाही. मग ही नाश्ता केली की मग कधी जेवते ती कधी नाही बी. आपली फॅमिली म्हणते ज्या आणि म्हणतात की तुम्ही नुसतं खायचंच प्यायचं व्हिडिओ टाकता. आता बाहेरचं फिरायला गेल्यावर व्हिडिओ टाकला तरी म्हणते ते बाहेरचं तुम्ही टाकताय, आई वडिलाला दाखवत नाही. घरचं टाकावं तर म्हणते ते रोज खायचं प्यायचंच काय दाखवते ते. आता कसं नेमकं व्हिडिओ टाकू मलाच कळना काय.
तर बघा कोणी कसं म्हणलं तरी माझी हाय ही परिस्थिती आपलं हाय धावते. आता जेवणाचं मी जेवाय काय सकाळी जेवत नाही, मी जेवतो का कधी? चहा तरी पितो का?
हा.
आणि नाश्ता बी करत करत नाही.
काय नाही, काय नाही करीत.
काय होतंय, मला नाही नाश्ता करायची सवय. आणि मग बाहेर येऊन गेलं का, मग जेवण घेऊन गेल्यावर मी तिकडं जेवतो, मग संध्याकाळीच घरी येतो.
हा हा.
मी असतो का दिवसभर घरी मी?
हम्म.
त्याच्यामुळे मी त्यांच्याबरोबर जेवाय नसतो. त्यांना करून दिलं का मग काही टेन्शन नाही तसं. तर या म्हणा भाऊ, आता शेवायचा भात केलाय, मग खायला रसन ते.
साहेब या, जेवायचा भात आमरस खाऊया. ताई साहेबाला बी घेऊन या. काय माझी परिस्थिती केव्हा नीट व्हायची?
ते मम्मीची पिशवी द्यायची ना.
डब्याची पिशवी.
ध्यानात नाही. रात्री वाढू बसला होता कैलास हिराले वाढू कटाळा आला मला बस.
तर हो काही आता भाऊ खाते ना, तर शेवायचा भात शिजल्यावर मला काय उपास, आता देवबत्ती करतो मी. आणि मला बी काही फार शाबून माझं पोट बिघडते, मला पोटाचा त्रास असल्यामुळं. तर मी आता काही नाही, बघू आता ती एखादी केळी आहे आणि एक पेरू आहे, ती खाईन. मला काय. आणि माझी एकादस, सोमवार आणि पौर्णिमा एवढं वार असते. तर गुरुवार आणि चतुर्थी होती बरं का, पण काय झालं तर मला ती सैनच होईना म्हणजे जरा, म्हणून मी गुरुवार आणि चतुर्थी मोडली.
तिच्यात होतं केळा आम्ही तुला दिलं.
पण सोमवार, एकादशी आणि पौर्णिमा मी कधी मोडत नाही, कारण मी उपवास करत असतो.
माझं माझं तसं
भावाला होता शनिवार, पण भाऊ आता लय दिवस झालं नाही तर करत.
लय झालं आता उद्या.
आजारी पडलो.
बारक्यापणापासून शनिवार होत तुमचं आहे का नाही?
हा.
शनिवार लय दिवसापासून होतं.
काय झालं?
शनिवार लय दिवसापासून होतं ना तुमचं?
होय की मग.
कवापासून करीत होता?
कळत्यापणापासून.
कळत्यापणापासून शनिवार होतं ते. आता हे 2-3 वर्षात मोडले ते आहे का नाही?
हम्म.
हो.
2 वर्ष झालं असतील आता, हे काय होत नाही तेव्हापासून मोडलंय.
माझं बी सोमवार
आधी दवाखान्यातनं जाऊन
अभिषेक करलं मोडलं.
सोमवार
आलो.
हा, मध्ये आजारी होतं ना तेव्हापासून मोडलं.
जी मोडला ते मोडला. आता शनिवारी वसाड सुद्धा खातोय.
आणि आईचं सोमवार होतं, आईला बी ते मध्ये आजारी होतं तेव्हापासून सोमवार मोडायला लावली.
समजा होतं, समजा वार मोडायला लावलं डॉक्टरने.
सगळंच मोडायला लावलं, एकादश बी मोडायला लावली.
समजा मोडायला लावलं आता.
मग आता मी धरतो एकादश, माझी एकादश पौर्णिमा असते त्या.
काय करावा?
आणि
काय
कुठला तरी वार असावा एक म्हणून धरतो, पण आता भाऊला नाही ते काय त्यांना काय नाही धरून देत.
हं.
मला वसात खायची लय सवय साहेब.
असं.
गार पाणी ओतल्यामुळे जरा चिकट झालं ते.
करताच.
हां.
एवढ्या मोठ्या कश काय शेवाया आहेत?
तुकारामाने केले.
काय?
कशावर?
किती ते काय असं दळीत होता आणि शाय वाळू घालायची.
छायने दिले ते.
ते कोरवड्यासारखं कोरवड्याच्या शेवग्याने केल्या का काय?
त्याच केलं ते.
लय मोठ्या मोठ्या इथे शेवया,
ती म्हणलं असू दे नाणे, मरू दे, ती यायला वारं काय त्याला बारीक करीत बसत.
लय मोठ्या शेवया आहेत त्या.
लय मोठे केले त्यानं. वा. काल काल छत्री पांघरून खटावर सांडगं तोडलं शिराने.
तर केला शेवायचा भात, मग चालतंय. आम्हाला बी सांडगं करायचे, पण बघू आता एवढी जत्रा झाल्यावर करीन थोडंसं.
हां, कसं करावं बरं आपल्याला सांग.
मला पण आवडते सांडगं, डाळ कांदा हरभऱ्याची टाकून सांडगं सुकं कालवण चांगलं लागतं खायला, आवडतं मला बी.
काय कर बाबा. हा.
तर चालतंय, भाऊला भाऊ म्हणा आता मी जेवण करतो म्हणा, खातो शेवायचा भात, तुम्ही बी जेवण फिवणं करा.
मटकी.
साहेबा, आता आम्ही जेवायला बसायचं आहे. जेवण करा तुम्ही आपली बी. काही येतात अमृत भात खायला.
एक रस कुठे केला? पिळून केलाय का रस केलाय?
होय, ते ते बारक्या बघून खाय.
मग काही पातळ झाला केलाय आहे ना जरा, मी नव्हतो, आईनच केलाय रस.
भात झाला.
नाही काय होत नाही त्याला.
पातळ झालाय.
एक होता.
तर शेवायच्या भातावर रसन ते खाते नाही, तर असू द्या.
आज काय घरात केला नाही भातामुळं.
हा, आज नाही गारा केला भातामुळं.
काय ते
सकाळ सांजचं घरात असतो, काय दुसरं चावत नाही. आणि दुपारच्याला कोरभर नाही तर अर्धी सुद्धा जात नाही भाकर. भिजू घालायची आमटीच.
वाघायचे तिथं बघ कसं रे बा, भाकरच येत नाही बघ. चपाती असल्यावर तर.
तर चालतंय मग, आता करते नाश्ता. आता मी बी देवाबत्ती करतो, आता चालय, त्याच्यामुळे व्हिडिओला उशीर झाला आज. तर चालतंय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या, आहे का नाही? जेव्हा करा म्हणा, उद्या भेटू म्हणा आता.
उद्या भेटू आता. करा जेवण फिवण करा आता.
चालतंय, भेट. ते म्हणजे ते आईला बोलून देत नाही, ते आई काय बोलतच नाही तर काय. ते म्हणजे ते आई का बोलत नाही तुमची?
<laughs>
काय काय बोलावं?
तिला नाही काय कळत बोलायचं, त्याच्यामुळं काय बोलावं ते कळत नाही.
काय बोलावं, काय काय करावं? करते आपले रांगत रांगत करते आपले दोघापुरतं. ती तर काय नसतो घरी, कुठं बी हाय.
हा,
काय करावं?
मी असल्यावर मी करतो, नसल्यावर मग ती शिरा करते. तर चालतंय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
नाही तर कर.
तोपर्यंत आपला योगेश भाऊ धन्यवाद. सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट.
काय करावं?